सोलापूर शहरात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. अवंती येथील गुलमोहर सोसायटीत राहणाऱ्या युवकाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालाय. योगीराज साखरे यांचं गुरुवारी सायंकाळी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. ते 27 वर्षांचे होते. लग्नाच्या 4 दिवस आधीच योगीराज यांचं निधन झाल्यानं कुटुंब, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. 26 मार्चला योगीराज यांचा विवाह ठरला होता. लग्नपत्रिका वाटण्याचं काम जोरात सुरू होतं. लग्नाचा बस्ता खरेदी केला होता. तसेच घरात योगीराज यांच्या लग्नाची धामधूम सुरू होती. लग्नाच्या 4 दिवस आधी ही दुःखद घटना घडली. योगीराजच्या कुटुंबात आध्यात्मिक वातावरण असून ते औंधकर मठाचे शिष्य होते. त्याच्या अकाली जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हळद लागण्याआधी मुलाचे अंत्यसंस्कार करावे लागल्याने आईने फोडलेला हंबरडा काळीज हेलावून टाकणारा होता. शुक्रवारी सकाळी योगीराजच्या पार्थिवावर लिंगायत स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यात आला. अंतिम संस्काराच्या विधीत शहर भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. योगीराज हे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक शैलेश साखरे यांचे थोरले चिरंजीव होते. योगीराज साखरे यांच्या विवाहाची जय्यत तयारी करण्यात आली होती. शहरातील मंगल कार्यालय बुक केले होते. लग्नाचा बस्ता खरेदी केला होता. आयुष्यातील सर्वात मोठे वळणा अगोदर योगीराज साखरेंनी जग सोडले. यामुळे सोलापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे.